फूडी SANJAYमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मालवणी पद्धतीतलं चिकन. चला तर मग सुरुवात करूया. हे मी अर्धा किलो चिकन आणलेलं आहे. आता ते मॅरिनेशनसाठी ठेवायचं आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य आलं, लसूण, कोथिंबीर आणि दोन हिरव्या मिरच्या यांची पेस्ट करून घेतली. त्यानंतर थोडंसं मीठ, कारण परत आपल्याला मीठ टाकायचं आहे चिकनमध्ये. आणि त्यानंतर थोडीशी हळद. हे सगळं आहे ना साहित्य त्या पीसला पीसमध्ये आहे ना चिकनच्या सगळं मिक्स करून घ्यायचं आणि ते पंधरा एक मिनटं मॅरिनेशनसाठी ठेवायचं. तोपर्यंत बाकीची कामं करून घ्यायची, त्याला लागणारे साहित्य. हे बघा, झाकण ठेवून द्यायचं. आता वाटण तयार करण्यासाठी चिकनला वाटी सुकं खोबरं, दोन कांदे, धने आणि दहा बारा लसणीच्या पाकळ्या. हे सगळं साहित्य आहे ना ते भाजून घ्यायचं तेलामध्ये व्यवस्थित. हा बघा, मी पॅन ठेवलं आहे, पॅन तापलं आहे. आता त्याच्यामध्ये तेल टाकूया आणि ते वाटणाचं साहित्य आहे ना ते भाजून घेऊया. या चांगल्या अशा लसणीच्या पाकळ्या तेलामध्ये परतून घेतल्या आहेत. आता कांदा परतून घेऊया चांगला त्याला लाल होईपर्यंत. कुठलंही वाटण आहे ना व्यवस्थित भाजल्याच्या नंतरच आहे ना ते छान लागतं. कच्चं राहिलं ना तर त्या पदार्थाला, त्या रेसिपीला चव येत नाही, असं आहे. म्हणून कधीही वाटण आहे ना चांगलं भाजायचं, कच्चं ठेवायचं नाही. आता थोडंसं ना त्यात मीठ टाकूया कांद्यामध्ये, का म्हणजे ते कांदा आहे ना लगेच भाजेल, लाल होईल, नाही तर खूप वेळ लागेल तो. हा बघा, चांगला असा परतून घ्यायचा तेलामध्ये, लाल व्हायला पाहिजे. हा बघा, आता कांदा हळूहळू हळू असा भाजत येत आहे. चिकन ना हा का नॉर्मल पदार्थ झालेला आहे, आता सगळ्यांच्या घरी असतो तो संडेला, म्हणून असं काही एवढं वाटत नाही, पण करण्याची प्रत्येकाची पद्धत असते ना ती वेगवेगळी असते. त्यानंतर हे सुकं खोबरं आहे ना ते चांगलं असं तेलामध्ये परतून घ्यायचं. तेव्हा आहे ना जरा गॅस आहे ना बारीक करायचा, नाही तर सुकं खोबरं आहे ना ते जळतं, म्हणून ते पटापट असं भाजून घ्यायचं आणि बाजूचं काम ते एकत्र करायचं आणि परत थोडा वेळ भाजून घ्यायचं. ही आयडिया कशासाठी आहे माहिती आहे, म्हणजे परत दुसऱ्या ताटामध्ये कांदा काढा बाजूला, मग खोबरं भाजून घ्या, एकाच पॅनमध्ये सगळ्या गोष्टी होऊन मोकळ्या होतात, मग भांडी पण जास्त होत नाही. मग परत थोडंसं तेल टाकायचं आणि धने भाजून घ्यायचे. भाजून घ्यायचे म्हणजे परतवायचे फक्त तेलावर, नाही तर जास्त तुम्ही करपवून टाकशाल तर त्याला चव बिघडेल त्याची, असं असतं. हे बघा, वरचे वर असे करपून घ्यायचे, वास यायला लागलं ना की झालं. मग परत सगळं एकत्र करायचं आणि मस्तपैकी असं परत एकदा त्या चमच्यान भाजून घ्यायचं. बघा, मस्तपैकी भाजलेलं आहे.
बघा कसं दिसतंय एकदम वाटण. नंतर मग ना मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. आणि मग आता पुढच्या गोष्टीला सुरुवात करूया. जे मॅरिनेशन केलेलं होतं चिकन, <clears throat> आता मी गॅसवर एक टोप ठेवला आहे ॲल्युमिनियमचा, आमच्या पहिल्यापासूनच आहेत ते. त्यानंतर तेल टाकलं. आता चिकनला तेल ना भरपूर लागतं, हे बघा. आणि त्या तेल ना तापल्याच्या नंतर मी बारीक चिरलेला कांदा, तो कांदा आहे ना चांगला असं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा. फ्राय म्हणजे सॉरी म्हणजे असं परतवून घ्यायचा लाल होईपर्यंत. हा बघा, कांदा असा चांगला परतून झाला की टॅमॅ दोन टॅमॅटोची पेस्ट करून ठेवले, प्युरी, ती त्याच्यामध्ये चांगली अशी परतून घ्यायची. आता थंडी पण पडते थोडी थोडी, थोडी म्हणजे काय मध्ये मध्ये जास्तच पडते, मग ते चिकन बरं पडतं. आणि ती प्युरी अशी परतून घेतल्याच्या नंतर आपला मालवणी स्पेशल मसाला घरगुती घरी बनवलेला, त्या मसाल्यामध्ये सगळं गरम साहित्य असल्यामुळे मी काही गरम मसाला स्पेशल टाकणार नाही. तर कोणाला हवा असेल तुम्हाला वगैरे तर तुम्ही टाकू शकता. आणि मग रेड चिली, रंग येणारा मसाला, चिकनला रंग आल्याशिवाय मस्त वाटत नाही ना. आणि थोडी धना पावडर आणि थोडीशी हळद, कारण मगाशी मॅरिनेशनसाठी मी हळद ऑलरेडी टाकलेली आहे त्याच्यामध्ये. परत हे सगळं आहे ना असं, हां सॉरी हां विसरलो, चिकन मसाला तो तर मेन आहे. हे सगळं आहे ना असं साहित्य ना तेलामध्ये ना परतून घ्यायचं. त्याला असं ना बाजूने ना तेल सुटायला पाहिजे त्या मसाल्याला मस्तपैकी. आणि जेवढा मसाला तुम्ही भाजणार ना तेलामध्ये तेवढी त्या रेसिपीला, त्या पदार्थाला चव जास्त येते असं आहे. हे बघा आता बाजूने बघा सगळं असं ते तेल सुटत चाललंय, म्हणजे मसाला असा भाजण्यातच जमा झालेला आहे, भाजलाच आहे तो. हा बघा, मग आपण काय करायचं माहिती आहे, ते मॅरिनेशन केलेलं चिकन आहे ना त्याच्यात मसाल्यामध्ये टाकायचं आणि सगळं असं ढवळून घ्यायचं. आणि मग वर ताट ठेवायचं आणि त्या ताटावर आहे ना एक ग्लास पाणी वतायचं, कारण खाली चिकन लागू नये म्हणून. हे बघा मी ते ताट नंतर काढलं आहे. आणि त्याच्यानंतर परत ते चिकन आहे ना एकत्र असं ढवळायचं सगळं. आणि मग ते ताटावर जे पाणी होतं ना ते ऑलरेडी गरम झालेलं असणार, ते पाणी आहे ना त्याच्यामध्ये टाकायचं. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही ठरवा तुम्हाला कसा रस्सा हवा आहे, पातळ हवा आहे की घट्ट हवा आहे. पण बाजूला आहे ना गरम पाणी आहे ना असं करून ठेवायचं, म्हणजे अचानक लागलं. पण थंड पाण्याचा जराही वापर ह्याच्यामध्ये करायचा नाही हां चिकनमध्ये, त्याची चव बिघडते. हे बघा मी परत ताट ठेवलेलं पाच मिनटं, परत ते बाजूला केलं. आणि नंतर जे वाटण आपण केलेलं ना, वाटून घेतलेलं सगळं, ते त्याच्यामध्ये टाकायचं. हे बघा, आणि टाकल्याच्या नंतर सगळं एकजीव करून घ्यायचं मस्तपैकी.
कोंबडी पण म्हणायला पाहिजे की किती छान झालं हे चिकन माझं. <laughs> मस्करी होती, जोक होता. हे बघा, हे सगळं एकत्र झाल्याच्या नंतर परत पाच मिनटं असं ताट ठेवायचं, म्हणजे सगळं वाफेवर व्यवस्थित शिजून घ्यायचं. हे बघा, असं रेडी आहे मालवणी पद्धतीचे चिकन. तर तुम्हाला आवडलं ना तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट करा.